श्री क्षेत्र जोतिबा डोंगर ते औंध तालुका खटाव श्री यमाई दर्शन पायी दिंडी मोठ्या धार्मिक उत्साहात आज निघाली. दरवर्षी श्रावण महिन्यात जोतिबा ते औंध पायी दिंडी ज्योतिबाचे ग्रामस्थ पुजारी यांच्या वतीने काढली जाते.
आज गुरुवारी सकाळी 6 वाजता जोतिबा डोंगर येथील श्री ज्योतिबा देवास अभिषेक आरती करून श्री क्षेत्र जोतिबा ते औंध पायी दिंडीस प्रारंभ झाला. यंदाचे हे 26वे वर्ष आहे. या दिंडीमध्ये जवळपास 200 ते 250 ज्योतिबाचे स्थानिक पुजारी व महिला सहभागी झाले आहेत. टाळ, मृदुंग, भगवा पताका आणि चांगभलच्या गजरात ही दिंडी भक्तिपूर्ण वातावरणात निघाली. दिंडीच्या मध्यभागी श्री ज्योतिबा देवाच्या पादुका घेऊन दिंडी मार्गस्थ झाली. दिंडी मार्गावर दिंडीचे पायपूजनाने औक्षण करून स्वागत करण्यात आले. 5 दिवसात ही दिंडी इस्लामपूर, सागरेश्वर, तडसर, गोरेगाव मार्गे औंध या ठिकाणी मुक्काम करीत 150 किलोमीटर पायी चालत ही पायी दिंडी जाणार आहे. मंगळवारी 19 ऑगस्टला श्री क्षेत्र औंधच्या श्री यमाई देवीला महाअभिषेक करून या ठिकाणी होम हवन होणार आहे. महाप्रसाद वाटपाने दिंडी सोहळ्याची सांगता होणार असल्याची माहिती मच्छिंद्र डवरी यांनी सांगितली.